मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे असे विषय आहेत. माननीय prakash ambedkar साहेबांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी भविष्यवाणी केली होती किंवा माननीय prakash ambedkar साहेबांनी भाकीत केलं होतं की आफ्टर इलेक्शन eknath shinde हे मुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत. मित्रांनो, लोकसभेचा निकाल लागला, एक दोन महिन्याच्या वर कालावधी झाला आणि मित्रांनो आजही eknath shinde मुख्यमंत्री पदावर आहेत, हे कसं काय? आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या अनुषंगाने फक्त एक गोष्ट आहे जी प्रत्येकाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी ज्यावेळेस भाकीत केलं की eknath shinde मुख्यमंत्री पदावर राहणार नाही, त्या गोष्टीचं समर्थन मी स्वतः सुद्धा केलं होतं. परिस्थिती तशी होती, परंतु मित्रांनो बाजी पलटली ती निकालाने. निकालाने बाजी पलटल्यानंतर भारतीय जनता पार्टी बावीस वरून नऊ वर आली. eknath shinde यांचं ॲव्हरेज रेट चांगला राहिला आणि भारतीय जनता पार्टीला आता चेहरा बदलणं अशक्य होतं आणि हे अशक्य केवळ भारतीय जनता पार्टीला पराभवामुळे नव्हे, कारण पराभवाचं खापर eknath shinde यांच्यावर फोडून एकनाथ शिंदेंना बदलणं अगदी सहज सोपं होतं आणि eknath shinde यांना फक्त आदेश येणं बाकी होतं. कारण eknath shinde असो, अजित पवार असो, कोणीही असो, प्रवीण दरेकर असो, या सर्वांचा लेखाजोखा भारतीय जनता पार्टीकडे, ईडीकडे, सीबीआयकडे आहे आणि त्यामुळे एका इशाऱ्यावर एकनाथ शिंदेंना हटायचं होतं आणि देवेंद्र पंतांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. जरी असं असलं तरी सुद्धा हे शक्य झालं नाही, ते केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे. राज्यामध्ये पस्तीस टक्केच्या आसपास असणारा मराठा समाज आणि कुणबी सकट पंचेचाळीस टक्के असणारा मराठा समाज, एवढा मोठा समाज भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा जो मूळ मोटो आहे तो हाच आहे की मराठा, मुस्लिम आणि जो बौद्ध समाज आहे या तीनही समाजाला टार्गेट करून यांच्या व्यतिरिक्त लोकांचा सपोर्ट घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि या लोकांचा केवळ वापर करायचा आणि सत्ता उपभोगायची, अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं सूत्र आहे. या सूत्रामध्ये ते बारा बलुतेदार अठरा पगड जातीलाही काही देणार नाहीत. मराठा समाजाला केवळ हिंदुत्वाच्या नावाखाली भुलवायचं आणि वापर करायचा, मुस्लिमांना केवळ हिंदूंना भुलवण्यासाठी टार्गेट करायचं. बौद्धांची आणि त्यांची भारतीय जनता पार्टीची विचारधारा तर एकदम उलटी आहे आणि अशा वेळेस मराठा समाज कोणत्याही एका पक्षाला मतदान करत नसतो, तो वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागला गेलेला आहे. त्यामुळे मराठा मतदानाची भीती आतापर्यंत कोणत्याही पक्षाला वाटत नव्हती आणि ती भीती दाखवण्याचं काम यशस्वीपणे मनोज जरांगे पाटलांनी पहिल्यांदा केलं आणि त्याचा फायदा eknath shinde यांना झालेला आहे. म्हणजे मान्य prakash ambedkar साहेबांचं भाकीत खोटं ठरलेलं नाही. eknath shinde जाणार होते, परंतु त्यांचं पद वाचलेलं आहे ते केवळ मनोज जरांगे पाटलामुळे. आणि मनोज जरांगे पाटलांच्या अनुषंगाने जी गोष्ट सर्वांना सांगायची आहे ती अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. ती गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील येणाऱ्या विधानसभेमध्ये मैदानामध्ये उतरणार आहेत. आता तुम्ही म्हणताल यामध्ये नवीन काय, तर यामध्ये नवीन अशी गोष्ट आहे. मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेमधून माघार घेतली होती, यावर अनेक बौद्ध बांधव नाराज झाले होते. परंतु मित्रांनो, निवडणूक म्हणजे केवळ लढायचं नसतं. निवडणूक लागली म्हणजे आपले उमेदवार द्यायचे आणि पडायचं, याला निवडणूक म्हणत नाहीत. निवडणूक त्याला म्हणतात मैदानात उतरल्यानंतर जिंकता आलं पाहिजे. आणि ही जिंकता येण्याची खात्री नसल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी माघार घेतली होती. आणि या अनुषंगाने मनोज जरांगे पाटलांनी या लोकसभेमध्ये उमेदवार पाडून दाखवले. आपण पाडून दाखवतो याचा अर्थ आपण जिंकून सुद्धा येऊ शकतो, हा आत्मविश्वास मराठा समाजामध्ये निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आणि या अनुषंगाने मराठा समाजाला जर बौद्ध समाजाने, मुस्लिम समाजाने आणि त्याचबरोबर धनगर समाजाने, बारा बलुतेदारांनी जर साथ दिली तर मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये दोनशे आमदार हे आपलेच असतील. आणि ही एक मोठी ऐतिहासिक घटना असेल. ही एक महामानवांना शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना अपेक्षित कृती असेल. ही गोष्ट मला या निमित्ताने सांगायची आहे आणि यावर सर्व समाज बांधवांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि मराठा समाजाला खास करून आव्हान आहे, पूर्ण ताकदीने आपले राजकीय पक्ष बाजूला ठेवून तुमचं तुमच्या नेत्यावर खूप प्रेम असेल, वरवर दाखवण्यापुरतं त्यांच्यासोबत राहा. कोणाचं बिल अडकलं असेल, कोणाचं काम अडकलं असेल तर वरवर दाखवण्यापुरतं त्यांच्यासोबत राहा, परंतु काम मात्र समाजाचंच करायचं, काम मात्र मनोज जरांगे पाटलांचंच करायचं, हे लक्षात ठेवा. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.